हाय, नमस्कार, कशा आहात सगळे? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मस्त ना, मस्तच राहा. आणि चला आज एक व्हिडिओज बनवावं म्हणलं. तर व्हिडिओ असा होता की माझा आलेला स्वामी अनुभव. तर मी काय खूप जास्त दिवस नाही म्हणजे आलेली स्वामींच्या सेवेत, तर थोडेच दिवस झाले आलेली. तर साधारण 2 महिने, 2, 3, 4 महिने राया झाली असेल स्वामी सेवेत आलेली. तशी तर सेवा करायची मी, पण जास्त सेवा करत नव्हते. तर झालं असं की स्वामी सेवे देण्याचं कारण आधी माणूस हसतं आणि खरंच हसले मी. तर तुम्ही थंबनेल बघून आला असाल, तर खरंच मी हसायची. मी म्हणायची नाही काही करते तू. माझी एक चुलत बहीण होती, माझी चुलत्याची मुलगी, तर ती एवढी स्वामींना मानायची, एवढी स्वामींचं करायची. तिला काही वाचता लिहिता येत नाही, पण ती 5 माळी जप तरी करायची. एक अगरबत्ती लावायची, 5 माळी जप करायची. आणि तिचा हे नित्यक्रम चालू होता. तिचा कशासाठी होता, कारण हे यूट्यूबवर नाही मी सांगू शकत, पण तिला 101% गुण आला त्याचा. तिला जेवढी इच्छा होती ना तिची, तेवढी तिला भेटली. तर स्वामींनी बघा फक्त आणि फक्त किती 5 माळी जप करायची रोज. पण किती बी कामावून आली आणि दमली ना किती बी, मीच तिला माझ्यापाशी कामाला होती, तर मी तिला वरडायची, अगं कशाचं काय, काही पण करते तू, तुला नाही हे कळत, काही पण बस्ती करीत. देवावर कुठं हे असतं का, आपलं नशीब असतं, आपल्या नशिबावर हे द्यायचं असतं. तर नशीब आहे आपलं, आपल्या नशिबाच्या पुढं कोणालाच जाता येत नाही. आपलं आपल्या नशिबाचं भोग आपल्याला भोगावेच लागतात. पण ती म्हणायची नाही असू दे, नशीब तर आहेच, पण नशिबाच्या पलीकडं पण एक देवावर विश्वास आहे. किती बी लोकाला अनुभव आला आहे, किती बी लोकाला हे आलं आहे, मग माझं का देव हा काय कायचा नाही, अशी ती म्हणायची. आणि जेवल्याच्या पुढं रात्री 10 वाजता 12 10 तास काम करणं येऊन, आणि 10च्या पुढून येऊन 10 तास उभा राहून काम करणं खरंच सोपं काम नाही आहे. 8 तास उभा राहिलं तरी बी माणसाला कसं हे होतं माहिती आहे. आणि कधी कधी ती गुरुवार निरंकार धरायची, सोमवार निरंकार धरायची. खरंच एवढा जीव जाळला ना तिने, लई म्हणजे लई. निरंकार धरून धरून मी तिला म्हणायची, अगं चक्कर आल्यासारखी होईन, 8-12 तास उभा राहायचं, तू कशाला हे करते, देव मान, पण असं पाया पड, हे कर, असा देव मान का तू उपवास धरून हे करून असा देव मानते का, असं नको करू. मला कसं तरी वाटायचं कधी कधी, आणि मी कधी कधी तिला हसायचे, असं हे व्हायचं. तर खरंच तिला तिची स्वामींनी एक 2-4 महिन्यात गाऱ्हाणं ऐकलं आणि तिला जे पाहिजे होतं ते तिला दिलं.
तर मला सांगायचं एक तर खरंच स्वामी पावतात का किंवा खरंच स्वामी आपल्या संकटात धावून येतात का? तर 100% येतात, 100% येतात म्हणजे येतात. ह्यो तिचा अनुभव आणि माझा पण अनुभव खूप खूप छान आला मला. मी तर काय तिथून पुढं नंतर ती गेली. ती गेल्यावर नंतर स्वामी प्रगट दिनाच्या दिवशीच फोटो आणला होता, तो तर व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, ते तुम्ही पाहिलं असेल. आणि मी ते प्रगट दिनाच्या दिवशी म्हणजे मी अशी ती जायची म्हणून मी जायची. मला पण एक ओढ लागली होती की चला आरतीला जायचं, संध्याकाळी केंद्रात गुरुवारी आरतीला जायचं, आरती करायची आणि छान वाटायचं. सगळेजण येतात तर मस्त वाटायचं, समाधान वाटायची. पण असं काय म्हणजे सेवेत शिरण मी सेवा करीन असं काही काही माझ्या म्हणजे मनात ध्यानात नव्हतं, असलं काही विषय नव्हता. खूप गरम होतो. तुमच्याकडं गरमी आहे का? तर बघा बाहेरून हवा सुटली पण तरी बी ना हे होईना. तर असं ढगाळ वातावरण झाले, आभाळ येतं, हे होते. मस्त खाली लेडीज बसल्या तिथं हवेला जाऊन, दिसतात का तुम्हाला? आणि मी बसले आहे खिडकीच्या कडीला. तर खिडकीच्या पशी बसून म्हणजे ह्या रूममध्ये बसून व्हिडिओ बनवते. तर म्हणलं चला सांगावाच आपला स्वामी अनुभव. सगळ्यांना वाटतं की अनुभव येतो का येतो का, पण ज्यावेळेस स्वतः येतो ना अनुभव त्यावेळेसच माणसाला कळतं की खरंच अनुभव येतो. तर झालं असं. नंतर मी हळूहळू हळूहळू एक ओढ लागली मला. मी यूट्यूबवर व्हिडिओ बघायचे की असं असं म्हणजे काय केल्यावर काय होतं, काय केल्यावर काय होतं, किंवा कुठली सेवा करायची आपल्याला आपल्या शक्तीनुसार कुठली सोपी मेन ही बघायची. आपण जग करतंय म्हणून आपण करायचे असं नाही. जे आपल्या काम बघून प्रपंच तर आपल्याला करावंच लागेल, काम तर आपल्याला करावंच लागेल, पण त्याच्यातून फक्त स्वामींचं म्हणजे आपल्या कष्टाचे फळा जे दोन पैसे येतात कष्ट करून त्याच्यात बरकत कशी द्यायचं. तर खरंच स्वामी सेवा केल्यावर त्याच्यावर हे होतं आहे. हे माझा अनुभव मला तर 100% एवढं म्हणजे आम्ही एक वर्षभर एवढे काम काम तर किती म्हणजे आहे तेच काम आहे ते 2 वर्ष मस्त चाललं, पण एक वर्ष एवढं घाण गेलं ना, एवढं घाण गेलं की विचारताच सोय नाही, एवढं घाण गेलं. म्हणजे फक्त पैशा पाण्याचा प्रॉब्लेम, कोणाचं तरी दुखणं आहेच आहे, कुठून तरी गावाहून फोन आला की असं असं दुखत आहे की तिकडं देणंच आहे, किंवा कोण आजारी पडलं आहे तिकडं जाणं, काही काही ना काही काही ना काही प्रत्येक महिन्यात खड्डे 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 मात्र येत राहायचे. त्या खड्ड्याने आणि त्यांनी असं नको नको झालं होतं. पण काही एक असतं ना, तर मी हे स्वामींचे फक्त 11 गुरुवार केले आणि ह्यातलं एवढं पण मला लई काय असं माहिती नव्हतं, पण माझ्या भक्तीने, माझ्या स्वेच्छेने मला जसं जमल असे केले. मी हे नाही केलं. आणि खरंच स्वामी त्याची मला प्रचिती दिली खूप, 2-3 वेळा प्रचिती दिली, दिली नाही असं नाही. आणि माझ्या खास करून तर सांगन, पैशाला पैसा लागण्याला एक प्रचिती दिली. आणि खरंच तुम्ही पण स्वामी सेवा करा. स्वामी सेवा केल्यावर कसा अनुभव येतो तर ते कळतं माणसाला. एक मागल्या गुरुवारी उद्यापन होतं तर मी केंद्रात नाही गेले, पण एवढं कसं तरी वाटायचं मला, असं वाटायचं की 15 दिवस झालं म्हणजे असं स्वामी आपल्यापासून लांब गेले का काय असं वाटायचं. 15च दिवस झाले होते मी मंदिरात गेले नाही, तर मला असं वाटायचं की आपल्यापासून लांब गेले का काय, भेट नाही झाली, हे नाही झालं, असं म्हणजे खूप चिंता वाटायची. तर काल गुरुवार होता, काल गेलो, मस्त छान वाटलं, दर्शन झालं. तिथं केंद्रात बांधकाम चाललं आहे, म्हणजे काम चाललं आहे मंदिराचं थोडं, तर छान वाटलं एवढं छान. यांना आणायला पण जातो आम्ही, मग तसंच आम्ही दोघंजण गेलो होतो आणि येताना तिघं पण दर्शन घेऊन संध्याकाळी यायचं. तर एवढं छान वाटतं ना खरंच. आणि गुरुवारच्या ह्याच्यात मी जास्त तर नाही सांगत, मी तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी झोपेला लय आळशी आहे, हा तर अनुभव सिद्ध आहे. झोपेला खूप आळशी आहे मी. किती वेळा तुम्ही पाहिलं असेल लाईव्ह चालू असताना किंवा हे असताना, मला झोप आली की मी झोपून जाते आणि सकाळचं पण लवकर नाही जाग आली की हे होतं. पण प्रत्येक गुरुवारच्या आदल्या दिवशी मी ज्यावेळेस झोपायला जायचं त्यावेळेस सांगायचे स्वामींना, स्वामी राया मला उद्या सकाळी लवकर उठू द्या, टायमाला जाग येऊ द्या. आणि नेहमी 4:30ला म्हणजे 4:30ला मला गुरुवारची जाग यायची म्हणजे यायची. ही अनुभव एक माझा छान आहे. आणि अजून 2-3 अनुभव एवढे छान दिलेले आहेत. तर खरंच सगळेजण म्हणजे मला विचारलं असं की अनुभव आले का म्हणून, तर मी म्हणून म्हणलं चला व्हिडिओ बनवा. अनुभव 100%, 101% मला ह्याच्यात रिझल्ट आला. तर मलाच नाही, माझ्या चुलत्याच्या मुलीला पण तिला जेवढंच पाहिजे होतं तेवढंच, तिची तर कहाणी खूप हे, पण जेवढं पाहिजे होतं तेवढं तिला भेटलं. खरंच स्वामी सेवा करा, कुठली पण करा, साधी भोळी करा, पण ती स्वामीपर्यंत पोहोचणं अशी करा, निर्मळ मनाने करा, अंतकरणातून, ती नक्कीच स्वामीपर्यंत पोहोचती आणि स्वामींना आवडती पण, हे म्हणायलाही नाही. तर जाऊ द्या, झालेली सेवा स्वामीच्या चरणी अर्पण. आणि खरंच गुणगान गात राहा स्वामींचे. तर चला, श्री स्वामी समर्थ. पुढला अनुभव नक्की तुम्हाला मी सांगेन, नक्की नक्की. आणि खरंच कोणाला जर वाटत असेल की स्वामी सेवा करावी, करावी का नाही करावी, कुठली करावी, कोणती करावी, तर तुम्ही कुठली बी साधी जरी केली तरी स्वामीपर्यंत पोहोचती. फक्त मनातून करा, नक्कीच स्वामीपर्यंत पोहोचेल.
हे माझा अनुभव आहे. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.